हो बाबू जगन, जगन रे उठ रे बाबू, उठ ना. पाय ना शांता मावशी आली ना. उठ रे बाबू, उठ ना, पाय ना मा इकडे.
दुरुस्त होती की नाही बापा जगन की काय बापा काय, म्हणजे मला काही वाटून नाही राहिलं बा, शक्यता कमीच वाटून राहिली मला. देवा चांगलं कर रे बापा या पोराले. लय गुणी पोरगा आहे हा, लय पोरगा चांगला आहे. हो, भावना चांगली आहे याची. देवाच्या रूपात पोरगा आहे, लय चांगला पोरगा आहे. आपण न कोणतंही काम सांगितलं तर पटकन ऐकते पोरगा. देवा एवढे मा जगनले कसं पद्धतशीर कर बा, चांगलं कर. हो बाबू जगन, हे पाहणार मी पेढे आणले नर तुझ्यासाठी. अरे खात नाही का तू पेढे? काय जगन आले का बाजारले गेले की शांताराम भाऊ पेढा आणला बरं मले, पेढा आणला बरं 100 गिरा. हा आता लगा मी पेढ्या पाकिट घेऊन आलो तुला किलो भरायला, तू खाऊन नाही राहिला, उठून नाही राहिला, असा माणूस आज बे. हा उठ उठ, पेढा आवडते ना तुला?
उठ ना रे बाबू, उठ ना. पाय ना तुझ्या काकाने तुला पेढा आणला ना बाबू, उठ ना. पेढाला आवडते ना तुले, खाय ना बाबू मग पेढा. मॅडम त्याच्यावर बसू नका ना तुम्ही, पेशंट आहे ना तो बेड. जायव तिकडे, मला लोक सांगू ना कुठे बसा लागते आणि कुठे नाही. तर इकडे मा पोरगा इकडे भरती करायला आहे, त्याच्याजवळ थांबू नाही तर कोणाजवळ थांबू? अरे बाबा तुम्ही अशी काऊन करून राहिले? हा बशाचा नाही ना तो, पेशंटचाच आहे ना बेड. डॉक्टर मला बोलीन ना इकडे पाहिलं तुम्हाला असं की तटीच बशीन मा पोराजवळ. डॉक्टरला येऊ दे की कोणाला येऊ दे बाई, मी पाहिन आता बोलायचं काय आहे डॉक्टरले.
हो मॅडम, सध्या कसं आम्हाला काही डोक्याला ताप देऊ नका, आम्ही परेशान एकतर या पोराला जगनले होसून नाही राहिला, आम्ही आमच्या टेन्शनमध्ये. आता तुम्ही मा डोकं खाऊ नका, घेणं ना देणं असा कसं दुसरंच काही धरती उभं राहील सांगून राहिलो मी.
काका मलाही समजते ना, मलाही समजते ना कोणत्या टेन्शन मध्ये आहे तुम्ही तर. पण मग आता इथं बसायचं काही काम नाही, डॉक्टर येतील फालतू मला बोलतील बा. हं? बोलणे मला खावं लागतील ना. काय बरं बाई, तू तुझे काम कर माय बाई, डॉक्टर आले तर आम्ही सांगू काय सांगायचं आहे तर जाय माय तू. जगन जगन रे इकडे पाय ना, इकडे पाय ना, डोळे उघड रे बाबू, डोळे उघड ना, पाय ना मावशी आली ना.
मावशी मावशी कुठे आहे मावशी मी? कुठे कुठे आहे मी?
अरे बाप्पा डॉक्टरला बोलावं लागेल, पेशंटला होश आला आता.
<laughs> शांती जमलो, शांती जमलो. हो बाबू जगन रे, मी बी अगोदर इकडे. हा इकडे पाय बाबू जगन. हो जगन.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब चला ना, चला ना, त्या मुलाला होश आलेला आहे ना, चला.
पाव पाव डॉक्टर साहेब आता काय आहे तर लवकर पाहा बा. हं आता बोलून राहायला लागली.
हो हो, बघत आहे मी, तुम्ही काही काळजी करू नका. मित्रा, हो मित्रा,
मी कुठे आहे? मला काय झालं, काय झालं मला? मावशी मावशी कोणा टाकले? हे कोण आहे बाबा? हा, मावशी.
जगन बाबू डॉक्टर साहेबात ना, डॉक्टर साहेबात ना तुला पाहायला आले ना.
काळजी करण्याची काही गरज नाही आहे. आता कसं पेशंटला होश आलेला आहे, तर आपण आता पुढची ट्रीटमेंट चालू करू. ठीक आहे, चालेल.
हो बाबा, करा करा डॉक्टर साहेब, करा चालू.
ठीक आहे, ठीक आहे, करतो चालू. हा.
हो तिथं तर शांताराम भाऊ Shantabai येऊनही बसेल आहे का हो?
देवलाल आला का तू? ये ये ये. अरे जगन होश आला ना, जगन बोलून राहिला. ये ये बोल जगन सोबत. आई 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 व.
बरे बाबू जगन बोल ना, आई आली ना, आई आली ना तुला भेटायला बाबा, बोल रे बाबू.
आई आई व आई.
कसं आहे मॅडम, आता पेशंटला होश आलेला आहे, तर तुम्ही कसं एवढे जण आतमध्ये राहू नका, तुम्ही सर्वजण बाहेर जा, मी एकाएकाला बोलावते भेटण्यासाठी.
मॅडम मग पोराजवळ मला राहू द्या ना मॅडम, भेटीच राहू द्या ना मला.
नाही ना, डॉक्टर साहेब बोलतात ना, तुम्ही बाहेर थांबा, मी बोलावते एकेकाला.
बरं बरं चला ठीक आहे, थांबू नका, ते म्हणून राहिली मॅडम. चला. हा कसं आहे तिचे काम कसं डॉक्टर बोलतील तिले बी. चला चला, आपल्यासाठी ते मॅडम बोलणे काय.
चाल ना आता झाला ना आपला डेगन जगन ठीक झाला ना, चाल चाल आपण बाहेर जाऊ.
आई आई व आई व.
बुडवा जुगाड जमला की तुमचा 3 लाखात एकर वर वार भेटलो. <laughs> 10 लाखाची जमीन आहे ते, 10 लाख रुपये एकराची. हा किती फायदा झाला तुमचा तर. अरे बा सरपंच तू होता म्हणून जमलं ते, नाही त्या मुनशानं तर बोट घातलं तर बाबा. ह्या मुनशानं त्या देवल्याला सांगे असं बोल तसं बोल, हा भाव आहे का तो भाव आहे का. या मुनशानं बैकवलं म्हणून 3 लाख रुपयात घ्यायला लागलं तेव्हा. नाही तर तुला सांगतो जसं तो देवल्या थांबला आहे ना, 1.5 लाखातच घेतलं असतं. हा मुन्शीराम पोटी पाहिजेच नव्हता ना. हा ठेसा होता खांडू खराब आहे म्हणून ते कसं मागात पडलं तेव्हा. मी नाही ज्वारी घेतली ना तर मला 10 रुपये किलो ज्वारी मला 15 रुपयाने घ्यायला लागली. हे मुन्शीराम चबरला म्हणतात, याला भेलती चबरी सवय आले काल. त्या गावात दानशूर बनून फिरते, लोकांना असं वाटतं बाबा किती मुन्शीराम चांगला, आणि साऱ्या गावात दाखवायचे आहे बरं. हो इटे लायले का
बाबा मुनशा खेळच तो आहे रे बाबा, लय हरामी आहे तो मुनशा, काय सांगा तुले. हा बोगस आहे तो. इथं म्हणतो अंदरून त्याला असं वाटत असेल की सायाचं या देवल्याचा वावर आपण नाही घ्यायला पाहिजे होतं. त्याच्या मनात लाला सुटलीशी, पण कसं चानस आपल्याला सापडला तो तो आपल्याला आला ना, कारण की देवल्याला नगद पैसे पाहिजे होते.
असा तर विषय आहेच ना हो बुडे बा तू. त्याला तर मनात असं वाटत नाही सायाजो कोणती 3 लाखात एकर घेतला हो, आणि आपल्याला त्यातलं काहीच भेटलं नाही. त्याचं जसं म्हणजे असं होत अशीन दाय पाहतोय की बस अंदरून, पण आता काय सांगीन म्हणून तो बोटं घालत जाय मंदा मंदात मंदा मंदात बोट घालून मोठं करायचा प्रयत्न करत जाय तो. हा पुरं बोट घाली सवयी आहे त्या मनशाले.
दे त्या मनशाला सोडून दे. कसं म्या देवल्याले 50 काही दिले नाही, 40च दिले बरं. हा घरी जाऊन ते नाटक केलं. बुडीले रस्त्यानं फोन लावून दिले की असं असं करतो. बुडीनं गेलं बळंग बळंग सुरू, 40,000 आणले घरातले काढून आणि दिले टिकून त्याच्या.
बरं केलं मग तुम्ही 40 दिले तर. हा आणि कसं मली जर विचारलं तर मी म्हणे नाही नाही बुड्यानं 50 दिले, माझा कच्चा विषय आहे. हा मी सांगतो करतो पद्धतशीर बुडेबा, याच्यात तुमचा 10,000 फायदा करतो मी.
कसं माकडे पाहिजे बा थोडंसं तुम्ही कसं आता 10 लाखाचं वावर 3 लाख रुपये एकरान तुम्हाला घेऊन दिलं तर कसं थोडंसं मलाही वरची खरडपट्टी.
सगळ्या सरपंच तुला का सोडणार आहे का मी का दिन ना काय ना काही फक्त आता खरेदी तर होते, खरेदी झाली की झालं.
सोडणार तर नाहीच तुम्ही, होऊनच ना काम. आणि देवल्याला तसंही त्या थांबलेलं काय समजते सायाले. हा बिना बुडाचा रान मोक्या येतो.
देवल्याचा पोऱ्या मरते का रे लेक जगणे? मला तसं वाटून राहिलं बा, म्हणून ते यानं वावर बी इकलं आणि कसं हात पाय जोडून राहिला हा. नक्की गळ्या शिरेस वाटते आता पोऱ्या मरते वाटते गळ्या.
पोरगा काले मारता बापा आणि हाय खाता आपण ह्यांना देणं असा विषय करू नका. हो मरते म्हणून त्या पोरगा साऱ्या गाड कसं आपल्या नावाचं डफळू हो बोलू नका. हो कसं हा विषय मर्यादा ठीक काढला तर काढला, आता डबल विषय काढू नका. त्या देवल्या पोरगा मरो की राहो आपल्याला काही घेणं देणं नाही, आपल्याला फक्त वावराशी मतलब, आपले पैसे नेले तेवढे आपल्याला घ्यायचे मतलब. हा तो कसं दुसरा विषय बडबड करू नका.
नाही आपल्या आपल्यातला विषय आहे. आता रोज येऊन राहिला ना तो राजा बुडेबा मला पैसे पाहिजे, मा पोरगा बिमार आहे, गडा बुडेबा मला पैसे पाहिजेत, पोरगा बिमार. आता सिरियस असला माणूस हा जायाच्या कंडिशनले असतात त्याच वेळी तेवढा पैसा लागते. म्हणून म्या म्हटलं की बाबा का मरते का बा देवल्याचा पोऱ्या जगण्या तो.
त्या बुडीबा तो विषय बंद करून टाका तुम्ही, ते लहान लेकराबद्दल बोलू नका. हा आता त्या बाबा म्हणून केला आणि खाक झालं ना आपलं सारखं, माही झालं सारखं, तुमचंही झालं. आता कसं झाकली मूठ 1.25 लाखाची, आता काही कुठेही उजेडात हा विषय आणण्याचा नाही.
ते तर झालं आपलं काम तर झालं म्हणा. हा चाल मग आता घरी जातो मी. कसं आपल्याला ते कसं खरेदीची लाईन लावा लागेल ना, त्याची पुढची पैशाची व्यवस्था.
हो हो या या बुडीबा तुम्ही. सायाचं मला चानस नाही मारता आला ना. कसं मी गावाचा सरपंच त्याचा एकर घेतला असता मी 3 लाखा तर कसं सारं गाण थू थू केलं असतं. असा विषय तर आपल्याला घेता नाही आला, नाहीतर माझं तर नगद पैसे होते दुकानात, खापकन घेतलं असतं मी 3 लाखाचा लगेच खरेदी लगेच मानार. पण तसं करता नाही येत ना आपल्याला ते. आणि कसं मला काही नाकरे करता आली नाही ना. अडीचा एक तो मुंशीराम बसेल होता आणि त्यातल्या त्यात तो कोंदील बुडाही बसेल होता. तर कोंदील बुड्याला असं वाटते कोणाला काही भेटलंच नाही पाहिजे, मलाच भेटलं पाहिजे म्हणून बापा त्याच्या मस्तकी मारलं म्या कोंदिल्याच्या. हा आणि मी नाही घेतलं असतं साऱ्या गावात मुंशीरामनं माझं मी केलं असतं, त्यापेक्षा कसं बापा सांभाळून. हा माहिती पुरी इच्छा होती ते वावर घ्यायला, मला तर पटेल आणि ते वावर हो. जाऊ दे बा, आता जे झालं ते झालं, सायाचं आपल्या नशिबात नशी नसते. हा असं देवल्या वावर इकून राहिलं तर ते कोंदिल्या नशिबात अशी कोंदील बुड्याच्या, म्हणून त्या बुड्याला गेलं ते वावर. जाऊ दे बापा, आता काही सरपंच विचार करू नको, जे झालं ते झालं, चांगल्यासाठीच होते ते.
पाव पाव देवलाल भाऊ काय लढून राहिला राजा. हं, राजा काही अनवणीत झाली नशीन हो, काय जगनचं काही झालंच नशीन बापा.
काय पोरे आहे रे तुम्ही, काही बोलत राहता का रे? हा, काही नका बोलू, असं अशुभ नका बोलू, शुभ शुभ बोला. हा, कसं त्याला पश्चाताप येत असेल देवलाले की बा दारू पेत जो आम्ही अदलो, मा पोराले पैसे लायला नव्हते काही, हा, असं तसं. हा, त्याला बिचारायले कसं त्या गोष्टीचा पश्चाताप असेल म्हणून लढत असेल तो. शांताराम भाऊ, माझा पण काहीच फायदा नाही. मी फक्त पोऱ्या पैदा करायचा कोचन केला. मी रुपया नाही लावू शकत त्याले, रुपया नाही लावू शकत. बा पोऱ्या इकडे दवाखान्यात भरती आहेत, बाकीच्यात पैसे नाही. भिकारसारखा गावात फिरून राहिलो, रुपया रुपया बाय गेले. सांगा ना मी किती दलिंदर आहोत. मग पोऱ्याला मी रुपया कमवला नाही कधी. आणि
हा देवला लढू नको ना. काय माणूस आज काय का तू माझ्यासारखा माणूस लढून राहिला. लढल्यानं काही होणार आहे काय? हं, होणार आहे काय? लढतो कशाले तू?
बाबा शांताराम भाऊ, तुम्ही माहिती देव आहे बाबा, देव आहे बाबा, तुमच्या पाय धुवून पाणी प्या, पाय धुवून पाणी प्या. मी एवढा खांडो खराब बेवडा असल्या राजा तुम्ही ना मा पोराचे दवाखान्याचं बिल भरलं राजा, दवाखान्याचं बिल भरलं मा पोराचं. मला तुमच्या पाया पडतो राजा, मी पाया पडतो.
उठ बरं. अरे हा पायंगी नको धरू ना, हा मला असं नको करू ना. का माणूस असले का तू काय रे भाऊ? हो गडा देवला असं करशील तर मी घरी चालला जाईन. बघ तू ये तू पाय काय तर. हा असं करून राहिला काय? हा उठ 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 लवकर. हे हे रिकाम काम करू नको. काय पाय आता देवल्या पाय धरून राहिला. पहिले मूत पेला, पहिले जर मूत पेला नसता, व्यवस्थित राहिला असता तर खाले हा असं असतं. काय या देवलाल भाऊले पुरा पश्चाताप होऊन राहिला की आपण मागे काय केलं, काय पार्श्वभूमी आहे आपली, आज कोण नाही आपले लोक ओळखून राहिले गावात, हे एवढं कोण त्रास आहे आपल्याला तर. हा पहा आता देवला असं करू नको ना. हे आजूबाजूचे लोक, हे पेशंटचे मायबाप पाहून राहिले ना. हा शोभते काय? बरोबर आहे का हे? हा करू नको बा, असं करू नको ना, मला लाज वाटून राहील बा. ओ गळा ओ देवला असं करू नको ना. हा हा तुला का माणूस की या बाहेर काम करू लागला.
अरे शांताराम भाऊ, तुम्ही होते म्हणून मा पोऱ्या वाचला हो बाबा, पोऱ्या वाचला राजा. नाही काही खरं होतं गेलता बा पोरगा मेलता. शांताराम भाऊ तुम्ही देव आहे हो, देव आहे.
हेमाडेपणा करू ते गावातले लोक आले ना आपल्या. चाल चाल यायले भेटू काय आहे तर. चाल चाल काय म्हणतील ते, काय म्हणतील की देवला असा हे करून राहिला. हा बरोबर नाही वाटत ना ते देवला. चाल चाल यायले भेटू आपण.
हो चला चला.
रे पाय रे देवला, त्या पोरावर किती प्रेम करतात गावातले लोक ले का. पाय बंद गावाला अडीसा पायाले पोराला किती चाहतात हे गावातले लोक. आणि तू पे दारू ढोसत. हा मूत पे तू मूत.
हो ना राजा शांताराम भाऊ, चुकलं राजा, माहिती चुकलं ना. आता दारू फारू सारं बंद बापा, इज्जत नाही राहत दारू ना, घरी दारू उभं नाही करत कोणी, रुपया मारून फेकत नाही. हं, काय सांगा तुम्हाला, माई परिस्थिती बेकार आहे, बेकार आहे बापा दारू.
लेका देवलाल, तू माणूस कसा आहेस रे? एकदा आमच्याजवळ तर येता बा, आम्हाला म्हणता तसंही काय लेक बुड्डेबाल मला लेक मा पोराला दवाखान्यात न्याय लागते. आम्ही दिले नसते का तुला पैसे? हा, घरातला दायदाना इकला, हं, गहू इकले, तांदूळ इकले, सिलेंडर इकलं, भगुनी इकले का तुला, खाया पिया सामान इकलं घरातलं. हा, आम्ही काय मेलतो का? आम्हाला काय म्हणायला रोग आलता रे तुले? बरं की तुझ्या पोरीने सांगितलं आम्हाला त्या लाईना चिंगीनं. काय येता बा सांगा ना तुम्ही, मी बेवडा आहे, मला कोण उभं करते माझ्याकडून काही कोणी वस्तू घेतल्याशिवाय? हां, कसं माझ्यावर कोणी विश्वास ठेवत नाही ना, म्हणून कसं मी आलो नाही बा तुमच्याजवळ. मग तुले तो कंदिल्या कसा चालला रे? हं? त्याच्या घरी बरा गेला तू. हा, मला पैसे द्या, ढमुक द्या, टमुक द्या. आम्ही काय कुकडे गांगडात गेलतो का? आम्ही दिले असते 1000 2000 तुला तसेच दिले असते. हा बिनडोक्षया सांगायच्या नावानं बोम की लेक मा पोरग बिमार आहे की काही की काही जगन बिमार आहे, ढमुक टमुक काही सांगणं की खबर डायरेक्ट घेऊन आला लागे दवाखान्यात, तटून लागे प्रायव्हेट दवाखान्यात भरती केलं, पैसे सोय नाही लागली तर गावात आला. हा, तुझ्या लाईना पोरीने सांगितलं आम्हाला थांबल्या वानाच्या.
चुकलं ना बापा माय, चुकलं, मी सांगायला पाहिजे होतं, पण आता काय करू, माई काही लक्षात राहिलं नाही बाबा. मी माय गडबडीत होतो, तानातच होतो, टेन्शनमध्ये होतो, रुपया खिशात नाही, पोराला दवाखान्यात न्यावं लागते. हा, आम्ही एक तर बेवडा, मला कोणी उभं करत नाही, म्हणजे मी लय टेन्शनमध्ये होतो, मी तर फाशी घ्यायला आलतो. आता काय करा कोण?
लाल तसं नसते बाबा हेंबाळ्या, कसं गावातले लोक आपले जे चाहते आहेत ते सांगितलं पाहिजे दोन गोष्टी. पैसे नाही देतील पण मदत तर करतील. अटलोक तर आले असते, काय कसं काय काय झालं बुवा, हं? काय हेंबाळ्या गोष्टी साऱ्या. देवलाल तू असं समजू नको, दुसऱ्या कामाला कोण्या पैसे नाही देतील लोक, पण दवाखान्या कामाला पहिले काढून देतात. हा, आपलं नाही पाहिजे लोक, पण कसं दवाखान्याचं काम पहिले करतील.
पुरा बिनलाजा आहे ना रे हे हेंबाळ्या वानाचा. उठला सुटला की त्या कोण दिले घरी द्या बा मला 1000 रुपये, 2000 रुपये. आणि तो काही त्याचं कमिशन घेतल्याशिवाय, त्याचं याज घेतल्याशिवाय तो काही याला रुपया फुकायला मारून फेकत नाही. नंतर आम्ही देवल्याले त्या कोण दिल्याने याजानं पैसे दिले असतील, तशी दिले नसतील. हा, विचार त्याले
बाबा तसं कोण द्यायला बसलं बापा, सारे मतलबी जात ना अटीसा. हं? झाले त्याले नुसतं कसं याच पाहिजे, नाही तर मग काही भांडे ठेवायला लागतात ना, काही ना काही असं असते ते.
आम्ही न केलं नाही का रे? हो, तसं कोण द्यायला बसला सांगायचं नावानं भाऊ. हा, एक फोन करता मला की लेक शांताराम भाऊ असं असं आहे, मा पोरगा बिमार पडला. आम्ही केलं नसतं काय? हा, पण तुले डोकसं नाही ना बिन लाजा वानाच्या. मग का हो बाई, तुले सूत नाही काय? हा, तुले फोन करायला का रोग आलता? एक फोन लावती मले. हा, एक फोन.
बापा भाऊ, मला काही सुचलंच नाही ना बापा. पोराच्या ह्याच्यात मला काही असं वाटलंच नाही की कोणाला पैसे मागा आणि कोणाला नाही. जे मनात आलं तेच केलं बापा आम्ही ना.
हो माय, ते बरं ठीक आहे की तुझ्या नाही लक्षात राहिलं, पण मग आता जगनले दवाखान्यात भरती केल्यावर तर आता फोन करायला लागत होता आम्हाला की असं असं काम आहे, आम्हाला पैसे पाहिजेत. आम्ही का दिले नसते का? हो मग आता कसे का पैसे आणले तुम्ही ना? हा, कुठून आणले पैसे?
आता काय सांगता Shantabai, काय सांगता? आता वावर इकलं ना बापा एकर भर त्या कंदील बुड्याले. वावर इकलं ना, गेलं आमचं वावर आता.
माय हो, वावर वावर शिकलं का लगे तुम्ही डायरेक्ट?
अहो Shantabai, तसे कोण पैसे देत होतं बापा? कोण पैसे देत होतं? 50,000 रुपये मागले ना बापा आम्ही ना कंदील बुड्याले. 50,000 मागले, ते बी ते ना 40च टेकवले आमच्या हाती.
Shantabai, फुकाचा पैसा कोण देते बापा गरीबाले? मला कोण वैती, मी बेवडा एक तर. म्हटलं बा कंदील बुडाय, म्हटलं एकर भर वावर देतो बा, मला पैसे द्या, मग पोराला दवाखान्यात लावा ना. आता खरी देतो एकर इकला म्या.
हेमाळ्या वानाच्या सांगेलच पाहिजे तू ना देवल्या. हा, आता गलती झाल्यावर सांगून राहिला तू एकर इकला. त्या पोराला काही ठेवतं की नाही तू? तुम्ही आता अटीसा थांबा. शांती, तू बी अटीसा थांब. आणि झाबरू, तू चाल माझ्यासोबत, मी त्या कंदिले हे काढतो चांगली. कसा एकर घेते तर पाहतो बा. घेतले तू ना? किती घेतले रे? 40 घेतले तू ना?
40 घेतले मी त्याकडून, 40 घेला.
बरोबर, चालेल झाबरू, चाल आपण दोघं जाऊन या बंद अटीसा राहू दे. हो शांताराम भाऊ, चला चला. हा कंदिल्याले माझा होता बरं शांताराम भाऊ, लय हरामी आहे हा. याले कसं स्वस्तात मस्त पाहिजे. हा कसं कोणाच्या बी मजबुरीचा फायदा उचलत असते बरं कंदिले हा. हा जास्त फडफड करते हा. मला सारं माहित आहे झाबरू. थांबतो आता, याची पान कशी सटक काढतो मी तर कंदिल्याची. त्यानं जिंदगीत कोणाचं काही घेतलं नाही पाहिजे. हा जास्त पैसा नाही वय वय करते ना. ए, कंदील बुडबा, कंदील बुडबा, इकडे या.
शांत्या काय आला मराठी साधा. बोल बोल शांताराम, काय म्हणतो रे?
बुडबा, काय लुच्चे कामं लावले तुम्ही ना गावात कर ना. हा, लोकांच्या मजबुरीचा फायदा घेता का तुम्ही? हा, हे धंदे शोभतात काय तुम्हाला? शोभतात का तुम्हाला हे धंदे?
बोलून राहिला रे बा शांताराम, डायरेक्ट लुच्च्या गिच्च्या. हा, कोणते लुच्चे कामं गेले म्या? हा, काय गेलं रे बा? हा, तुझ्यासोबत काय खाजोली म्या? तू डायरेक्ट असा म्हणून राहिला मले, हे कामं शोभतात का आणि ते कामं शोभतात काय? म्या काय केलं? हा, काय केलं म्या?
किती जमा करसान त्या नोटा? काका वर नेणार का बांधून? हा, बस झालं, लोकांना फसवणं, मजबुरीचा फायदा घेणं लोकांचा. हा काय राजा, निक बिंदाचे कामं करता राजा हो निक. लाज वाटायला पाहिजे बुडवा तुम्हाला लाज. कोणाच्या मजबुरीचा फायदा उचलू नये माणसानं. राजा, त्या देवलालचा पोरगा बिमार आहे बिचारा, ढढ लढून राहिला. हा, आणि त्याचा मजबुरीचा फायदा उचलून तुम्ही ना एकर भर वावर घेतलं त्याचं. हा, वाटते का जराशी लाज गीज तुम्हाला? हे काही बेशरम धंदे करता राजा.
काय बोलून राहिला रे बा शांताराम तू? मला कायची लाज वाटायला पाहिजे? मी त्या घरी गेलो काय इकडं मला तू एकर दे, मग मी त्या पोराला आयला पैसे देतो म्हटलं काय म्या? अरे तो माझो आला, हा बुडेबा म्हणे मला पैसे द्या. म्हटलं गड्या तसे तर मी काय पैसे कोणालाच देत नाही, मा बापाला देत नाही मी, तुला कसे काय देऊ? काय ना काही द्यायला लागेल. तो म्हणे बा बुडेबा मग वावर आहे माझं एकर भर, विकत घ्या. घेतलं म्या विकत, मग दिले त्याला पैसे. हा, मा काय चुकलं त्याच्यात?
नाही नाही, तुम्ही नाही गेले त्या घरी, तोच आला तुमच्या घरी. पण मग जरासं काय लेकाचं बिमार आहे लेक तुझ्या पोरगा, 10-5 हजार रुपये तसेच घेऊन जा. त्याच्या घरातले भांडे कुंडे घेतले, सिलेंडर हेन तेन ढमुक आणि टमुक. हा, त्याच्यात काय जराशी लाज नाही वाटली तुम्हाला? जनाची मनाची जराशी मन दुखलं नाही तुमचं? हा, जरासं वाटलं नाही तुमच्या मनाले? राजा, लोक दान करतात हो, दान. लोक लाखो रुपये देतात. एखाद्या माणसाला जर कॅन्सर झाला, टीबी झाली, काही झाल्या बिमाऱ्या तर मग कोणाला कोणाला जर माहीत पडलं, पैसे आले, लोक लाख लाख रुपये देतात. तसे ते बी तुम्ही राजा गावातले असल्यावर, ओळखीचा माणूस असल्या, ते वावर घेऊन राहिले, त्याच्या मजुरीचा फायदा घेऊन राहिले तुम्ही.
अ भाऊ, ते मी काही त्याच्या घरी नव्हतो गेलतो, ते तो आला माझं, त्यानं मला वावर इकलं, त्यानं मला भांडे कुंडे इकले, म्या घेतले. हा माझा धंदा आहे तो, मी काय करू? हा ते ते त्याला समजून सांगा तुम्ही. मला काल शानपणा शिकून राहिले तुम्ही, घेणार देणं तिचा.
वा, बस झालं नाही. एकोणता एकच पोरगा आहे ना. हा, मग पुरते त्याले एवढं. आता किती जमा करता मरे थतलो. हे कसं भरून अटीत द्या लागते बरं. हे कसं जास्त दिवस हे नाही चालत नाही बरं हे.
शांताराम, तो शानपणा मला शिकू नको. तू काय करायला लागते आणि काय नाही तर तू ये, तू पाय. आणि तुला एवढा पुळका आहे तशी तर देवलाले पैसे दे बाबा फुका फाकाचे. हा तो बसते आहे तर खात घरी. हा आम्हाला जाणं नाही काही नाही, दारू ढोसल ना ते नाही दिसत तुम्हाला. आणि मी त्याचा वावर घेतलं ते दिसून राहिलं.
मी तुम्हाला शानपणा शिकवायला गेलं नाही काय. देवलालनं किती नेले तुमच्याकडून पैसे? 40,000. हा, हे घ्या तुमचे 40,000 रुपये देतो मी तुम्हाला अडीचा. आणि आता वावरा विषय बंद डायरेक्ट. हे देवलाल भतो वावर सोडून द्या तुम्ही. शानपणा करू नका हा मुकाट्यानं.
म्हणून राहिला तू 40,000? अरे 50 दिले मी दिले 50. हा तू काय सांगून राहिला रे मले? हा 50,000 रुपये आणा दिसा तर तो वावर सुटी, नाही तर मग मला खरेदीच लागीन करून आता.
देवलाल खोटा बोलून राहिला काय? खोटा बोलून राहिला का देवलाल? हा, तुम्ही ना 40,000 दिले देवलालले, 50 कसे मागून राहिले? हा.
बा हे तर दादा तो खोटा आहे ना बाबा. हा काय का शांताराम कसं रे? हा बरं किनले का मंदास माणूस गेलो होता बा, मी देखत पैसे दिले त्याला, हा विषय माहीत आहे 50,000चा. हा नाही तर का मले मले टोपी बसवती 10,000 बा. चाल तू त्या सरपंच चाल, तुला खाला निवाडा करून देतो ना.
हो, चला चला, सरपंच चला. हा, चला चला लवकर.
हो चाल ना चाल.